या जगामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे ते बघू. तर मनी असं वाटतं ना, लक. मनी लकपेक्षा या जगात सगळ्यात इम्पॉर्टंट आहे लव. जे लव आहे, प्रेम आहे ना, ते इतकं खास आहे. जर आपण ते लव आपल्या स्वतःबरोबर करायला लागलो की ॲटोमॅटिकली जे काही प्रॉब्लेम्स येत आहेत, जे काही आपण डिस्टर्ब होतो, जे काही कामामध्ये आपल्याला आयडिया येत नाहीत, त्या सगळ्या हळूहळू हळूहळू क्लिअर व्हायला लागल्या, समजता यायला लागल्या, त्या अंडरस्टूड व्हायला लागल्या. कधी? ज्यावेळेस आपण त्या प्रेमाचा अर्थ समजतो. ह्या लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये एकच गोष्ट ह्या युनिव्हर्सला कळते, त्याला म्हणजे शब्द नाही कळत. जे आपण महसूस करतो, जे फील करतो, ते त्या प्रकारची फ्रिक्वेन्सी तयार होती आपल्या साईडला आणि बरोबर त्या प्रेमाने जर आपण आपले कामं करत राहिलो तर खूप छान आपल्याला रिस्पॉन्स मिळतो. जर आपण एखादी गोष्ट देत असेल, एखादी गोष्ट जर देत असेल तर आपल्याला ती मिळते, युनिव्हर्सकडून आपल्याला मिळते. ती कशी मल्टिप्लाय होऊन मिळते. जर आपण समोरच्याला रिस्पेक्ट दिला, जर आपण समोरच्याला जर समजून घेतलं तर नक्कीच समोरचा व्यक्ती आपल्याला रिस्पेक्ट देतो. जर आपण समोरच्या व्यक्तीला केअर केली तर नक्कीच तो आपल्याला सपोर्ट देतो. आणि जर आपण फॉरगिव्ह करायला शिकलो, जर आपण सोडून द्यायला शिकलो तर नक्कीच आपल्याला पीस मिळतं, शांती मिळते आणि आपल्याला रिलॅक्सपणा मिळतो. कधी मिळतो? हे सगळं लवने होतं. ज्यावेळेस आपण त्या प्रेमाचा अर्थ समजून घेतो तर त्याच्या आपल्याला डबल सगळ्या गोष्टी मिळायला सुरुवात होते. कधी आपण ज्यावेळेस हे सगळ्या गोष्टी फॉरगिव्ह करायला लागतो, एखाद्या गोष्टीने त्रास होतो, ती गोष्ट सोडून द्यायची, समोरच्या व्यक्तीला थोडं समजून द्यायचं, हे सगळं आपण करत असताना आपल्याला बरोबर त्या गोष्टीपासून डबलच फायदा होतो. पण हे कधी सुरुवात करायची? ह्या सगळ्या गोष्टीची आपल्याला आजच सुरुवात करावी लागेल, म्हणजे आपण खूप छान तयार होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचा अर्थ आहे की ज्यावेळेस आपण लव, प्रेम समजून घ्यायला लागतो, रिस्पेक्ट समजून घ्यायला लागतो, आदर समजून घ्यायला लागतो, तर आपल्याला एक आपल्या शरीरामध्ये, आपल्या बॉडीमध्ये एक कॉन्फिडन्स नावाची एक चीज आहे की एक खूप छान काम करण्याचं जे धैर्य, शक्ती, ताकद, तो नजरिया आपला वाढायला लागतो. म्हणजे ते आपण प्रेमाची सुरुवात करायला लागलो, हे जे प्रेम आहे ह्याची जर सुरुवात करायला लागलो तर आपला कॉन्फिडन्स वाढतो. आणि जर त्याच्या अपोजिट आपण जर प्रेमाने नाही वागलो कोणाशी, आपण सगळ्यांशी चिडचिडपणाने वागायला लागलो तर काय होतं माहिती, आपल्या मनामध्ये फेअर तयार होतो. ही जी फेअर आहे ना, त्याने ब्लॉकेज तयार होते. म्हणजे ज्या ज्या वेळेस आपण भीतीने वागायला लागतो त्यावेळेस एक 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 प्रॉब्लेमला सुरुवात होते. तुम्ही समजून घ्या, तुम्ही प्रेमाने वागायला चालू करा, तुमचा कॉन्फिडन्स वाढायला लागेल. तुम्ही चिडचिडपणा करायला लागला, सगळ्यांना ब्लेम करायला लागला, स्वतः कधी शांत कुणाला समजूनच नाही घ्यायला लागला, तर नक्कीच तुमच्या लाईफमध्ये छोटे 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 प्रॉब्लेमला सुरुवात. म्हणजे बघा, तुम्ही जर छान काही द्यायला लागलात तुम्हाला छान मिळणार, पण तुम्ही जर सुरुवात करायला लागली चिडचिडपणाची तर तुम्हाला तसंच युनिव्हर्सकडून मल्टिप्लाय मिळणार. बास, that's it. तुम्ही हे समजून घ्या तुम्ही काय करताय आणि तुम्हाला काय पाहिजे. आता जी स्टार्ट केली आजपासून, तर आजपासून आपण जे स्टार्ट करणार आहे ते म्हणजे असं असणार आहे. आता हे सगळं लव आहे, हे सगळं प्रेम आहे. मग आपण म्हणू, आपण असा विचार करू, हे लव, हे प्रेम, हे द्यायचं कोणाला?
हे लव स्टार्ट करायचे सेल्फ लव्हपासून, स्वतःच्या प्रेमापासून सुरुवात करायची. जर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींची मिस्टेक व्हायला लागलेलं असेल तर समोरच्या व्यक्तीला सोडू नका, तुमचं लव बदला, लव तुमचं प्रेम करायचं बदला. म्हणजे तुम्ही काय करा, स्वतःवर प्रेम करायचं चालू करा. हळूहळू हळू तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होते. म्हणजे प्रेमाने सगळं काही जर छान होत असेल ते प्रेम करायचं बदला. म्हणजे काय करा, स्वतःला समजून घ्या, स्वतःला अंडरस्टूड करा, स्वतःवर प्रेम करायला चालू करा. म्हणजेच काय होईल, तुम्ही तुमचे थिंकिंग पॉवर प्रोसेस जी आहे ती खूप छान बदलेल. आता आपण असा विचार करू, हे स्वतःवर प्रेम करणं काय असतं? आम्ही तर पहिल्यापासून आपल्या लेकरावरती प्रेम केलं पाहिजे आणि आपण जर स्वतःवर प्रेम केलं म्हणजे आपण जास्तीत जास्त मतलबी झालो, सेल्फिश झालो. आपण म्हणतो, असं ऐकतो आणि सेल्फिश हा शब्द खूप म्हणायला लागतो. आपण असा विचार करतो, मी फक्त इतकी मतलबी होती का? पण सेल्फिश असणं म्हणजे फक्त स्वतःपुरता विचार करणं नाही, तर स्वतःवर प्रेम करणं ह्याचा अर्थ वेगळं आहे. म्हणजे समजून घ्या, स्वतःवर प्रेम करत असेल तर आपण स्वतःची केअर करणार. आपण स्वतःची केअर करत असताना आपल्याला फील होणार, जर मी स्वतःची इतकी छान केअर करते तर समोरच्या व्यक्तीला नक्कीच आपण समजून घेतलं पाहिजे, नक्कीच आपण त्याला सपोर्ट दिला पाहिजे, नक्कीच आपण फॉरगिव्ह करण्यासाठी चालू केलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच वेळेस समजून घेऊ शकतो आणि त्यावेळेस आपण नक्कीच आपल्या लाईफमध्ये खूप छान गोष्टी करायला सुरुवात करू आणि मग त्यातून आपण बाहेर पडू शकतो कोणत्या प्रॉब्लेमतून. तुम्हाला माहिती आहे का सगळ्यात मोठी सिक्रेट गोष्ट कोणती आहे? तुम्ही जोपर्यंत स्वतःवर छान प्रेम करणार नाही तोपर्यंत ह्या जगातला व्यक्ती कोणीच तुमच्यावर प्रेम करू शकत नाही. ही गोष्ट माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला माहिती करून घ्या, ही सिक्रेट गोष्ट आहे. तुम्ही जोपर्यंत स्वतःवरती प्रेम करणार नाही, जगातला कोणताच व्यक्ती तुमच्यावर प्रेम करू शकत नाही. ही गोष्ट सिक्रेट आहे. कारण काय होतंय, आपण आपली केअर करायला लागलो का बरोबर आपला कॉन्फिडन्स वाढेल आणि हा कॉन्फिडन्समुळेच समोरचा व्यक्ती आपल्याला इग्नोरच करणार नाही. समोरचा व्यक्ती आपल्याला इग्नोर करणार नाही, बरोबरच आपल्याला तिथे रिस्पेक्ट भेटणार. मग काय करू आपण, एकच गोष्ट समजून घेऊ, सेल्फ लव्ह करायला चालू करू. सेल्फ लव्ह करता करता ॲटोमॅटिकली आपले जे प्रॉब्लेम आहेत त्या गोष्टीला आपण हळूहळू सॉल्व्ह करू. म्हणजे आता जास्त कन्फ्यूज व्हायचंच नाही, सगळ्यात सोपा फंडा करून घेऊ, स्वतःवरती प्रेम करायला चालू करू, तशी फ्रिक्वेन्सी साईटनी आपण बनवत जाऊ आणि बरोबर आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या लाईफमध्ये खूप छान सक्सेस होऊ. आपण एक छोटीशी स्टोरी, म्हणजे आता मी दुसऱ्यांच्या स्टोरी सांगण्यापेक्षा आज मी माझी स्टोरी सांगते. माझी स्टोरी खूप छान आहे. आता हे ज्या सेल्फ लव्हची स्टोरी आहे ना, ह्याच्यामध्ये हे होतं की ज्यावेळेस मी माझं पार्लर सेटअपचं स्टार्ट केलं होतं ना, त्यावेळेस काय झालं होतं, हां मला स्किल एवढी इम्प्रूव्ह नव्हती माझी, मी नवीनच होते, स्टार्ट केलं होतं. तर आता स्टार्ट केलं होतं तर मी काय केलं होतं की प्रत्येक क्लायंट ज्यावेळेस माझ्याकडे येईल त्याला मी खूप छानपैकी पॅकेज करत होते आणि त्याच्यावर एक डिस्काउंट म्हणून एक जास्त एक्स्ट्रा मसाज किंवा एखादा हेअरकट हे मी चालू केलं होतं, स्टार्टिंगला चालू केलं होतं. आता त्यावेळेस माझा वेळ पण जात होता, पण मला एक कळत होतं की क्लायंट माझ्या पार्लरमध्ये येते तर मी एक्स्ट्रा काहीतरी त्याला दिलं पाहिजे. हे करत असताना करत असताना एक गोष्ट इतकी छान होत गेली, माझ्यामध्ये एक गोष्ट तयार होत गेली की मी खरंच दुसऱ्याला हॅपी ठेवू शकते का? मी खरंच समोरच्या व्यक्तीची केअर घेऊ शकते का? मग मी हे सगळं करत असताना असं झालं की क्लायंटकडून मला खूप छान रिस्पेक्ट मिळत गेला आणि तो रिस्पेक्ट मिळता मिळता माझं पार्लर आज ब्रँड होत चालला आहे की जर मी आयब्रो केल्यात आणि त्या क्लायंटला जर लग्नाला जायचं असेल, त्या क्लायंटला शॉपिंगची काळजी पडत नाही, त्या क्लायंटला ही काळजी पडते की आज मॅडम पाहिजेत, म्हणजे माझा फेस खास होईल, म्हणजेच मी त्या लग्नासाठी तयार होईल. म्हणजे हे कधी झालं की ज्यावेळेस मी माझ्या कामाकडे, ज्यावेळेस मी माझ्याकडे शांतपणे पाहायला लागले, त्या मला ह्या गोष्टीचा स्ट्रेस कधीच नाही आला. माझं पार्लर चालेल का नाही, मी ग्रोथ करेल का नाही, माझा बिझनेस वाढेल का नाही, मला त्याच्यापासून फायदा होतोय का नाही, ह्या गोष्टीचा मी विचारच नाही केला. मी ह्या गोष्टीचा विचार केला की आज मी बेस्ट काय देऊ शकते, आज मी माझ्यासाठी बेस्ट काय करू शकते. नंतर काय, खूप छानपैकी मी त्यात ग्रोथ करू शकले आणि कॉन्फिडन्सली सगळ्यांच्या आवडीची बनत गेले. ज्यावेळेस मी माझ्यावर प्रेम करायला लागले की ऑटोमॅटिकली मला रिस्पेक्ट मिळत गेला. सगळा गोंधळ जो गुत्ता होता ना माइंडमधला, तो सगळा सुटत गेला. तुमचं काय ते मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. तर thank you. अशाच प्रकारे व्हिडिओ पाहत राहा आणि अशा प्रकारे लाईक करत राहा. तर thank you.